हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी कुठल्याही वाटणाची तयारी न करता अगदी सिंपल पद्धतीने चिकन करी तयार केलेली आहे. ही चिकन करी एवढी टेस्टी बनवून तयार झाली होती ना, काय सांगू तुम्हाला. व इथे मी कुठलंही वाटण तयार केलेलं नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही चिकन करी तयार केलेली आहे. ही चिकन करी भाकरीसोबत तर जबरदस्त लागते. ही एकदम झटपट अशी बनवून तयार होणारी चिकन करीची रेसिपी आहे. चला तर मग आपण बनवूया आजची आपली ही रेसिपी. चिकन करी तयार करण्यासाठी इथे मी एक किलो चिकन दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे मीठ घातलेलं आहे. एक ते दीड चमचा हळद पावडर घालायची आहे. दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला वाटण काढण्यासाठी वेळ नसतो व आपल्याला झटपट अशी चिकन करी तयार करायची असते, तर अशा वेळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आता इथे हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण साईडला ठेवूया. इथे मी कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर दोन तमालपत्र घालायची आहेत. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मी दोन बारीक चिरून घेतलेले कांदे वापरलेले आहेत. कांदा लालसर होईपर्यंत आपण याला परतवून घेऊया. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता हे आपल्याला एक दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. एक दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे सर्व छान लालसर भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालूया जेणेकरून टोमॅटो पटकन सॉफ्ट होतील. आता इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा हळद पावडर व दोन चमचे गरम मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटे हा मसाला आपण परतवून घेऊया.
आता एक दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा मसाला छान असा परतलेला आहे. आता या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण जे चिकन मॅरिनेट केलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेट करतेवेळी मी याला मीठ लावलेलं होतं, त्याच्यामुळे मसाल्यामध्ये मी अजिबात मीठ घातलेलं नाही. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन तीन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजत आहे तोपर्यंत इथे मी साईडला अर्धा वाटी सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरील ताट काढून परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती परत ताट झाकून हे आपल्याला तीन चार मिनिटे शिजवायचं आहे. तीन चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता हे आपण परत एकदा मिक्स करूया. तुम्हाला जर याप्रमाणे थोडंसं सुकं चिकन आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी न वापरता तुम्ही असंच खाऊ शकता, परंतु मी थोडासा रस्सा तयार करणार आहे, त्याच्यामुळे इथे मी पाणी वापरणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. चिकनसाठी इथे मी पाणी गरम करून घेतलेलंच वापरलं आहे. अंदाजे एक ते दीड ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपण जे सुकं खोबरं बारीक वाटून घेतलं होतं ते घालायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर याच्यावरती एक ताट झाकून हे आपल्याला पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे चिकन बनवून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे गरम मसाला घालायचा आहे. तर अशा प्रकारे आपली ही कुठल्याही वाटणाचा वापर न करता एकदम टेस्टी अशी चिकन करी बनवून तयार झालेली आहे. ही चिकन करी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. ही खूप टेस्टी अशी बनवून तयार होते व एकदम झटपट अशी बनते. ही चिकन करीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.